तुम्हाला ही दृश्य आठवतायत का? vileparle रेल्वे स्थानकावरील महिला शौचालयाचा वापर एक पुरुष झोपण्यासाठी करत होता. काहीच दिवसांपूर्वी लोकमत मुंबईने ही गोष्ट उघडकीस आणली होती. त्यानंतर स्थानक अधीक्षकांनी त्याला समज दिली होती. आठवड्याभरानं आम्ही पुन्हा एकदा याचा आढावा घेतला असता तो माणूस त्या शौचालयात झोपत नसल्याचं दिसून आलं. हा बदल दिलासादायक असला तरी इतर समस्या काही सुटलेल्या नाहीयेत. अद्याप हे शौचालय कुलूपबंद आहे. त्यामुळे महिलांची गैरसोय होतीच आहे. शौचालयाची देखभाल करणारी महिला कर्मचारी पुरुषांच्या शौचालयाबाहेर बसते. तशी सूचना तिला कंत्राटदारानेच दिल्याचं तिचं म्हणणं आहे.
चार वाजून बावीस मिनिटांनी चर्चगेट करिता बारा डब्यांची धीमी लोकल आहे.
कॉन्ट्रॅक्ट मला काय बोलले, बाथरूम बंद करून ठेव, चावी तुझ्याकडे ठेव आणि कोण आले ना तर चावी दे.
ही लोकल सर्व स्थानकांवर थांबेल.
अच्छा. ओके. पण मग आत आता आतमध्ये कोणी नाहीये ना?
प्लॅटफॉर्म क्रमांक दो पर आने वाली लोकल चार बजकर बाईस.
आता मध्ये कोणी नाही आहे, हा तुम्ही चेक करू शकता.
गैरसोय झाली की महिलांची बोलणी खायला हजर असते ही महिला कर्मचारी. मात्र तिला चुकीच्या सूचना देऊन रेल्वेकडून पैसे उकळणारा कंत्राटदार कोणाच्या नजरेसही पडत नाही. अशा कंत्राटदारांवर रेल्वे कारवाई का करत नाही, असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. मुंबईतील रेल्वे स्थानकावर जर महिला शौचालयाच्या बाबतीत असं रामभरोसे कारभार चालत असेल तर दुर्दैवच म्हणावं लागेल. लोकमत मुंबईसाठी नमिता धुरीचा रिपोर्ट, vileparle.